त्या मुलीचं लग्न करायचंय, स्थळ शोधताय. स्थळ एक असं स्थळ बघायला गेले ना तुम्ही, इतकं आवडलं ना तुम्हाला ते स्थळ, म्हणजे तो मुलगाही चांगला, सुशिक्षित, सुसंस्कृत, सगळं त्यांची परिस्थिती चांगली, घर चांगलं, तुम्ही म्हणतात बस इथंच जमणार आता. आणि तुम्ही तिथून निघता आणि तुम्ही म्हणता मग काय करायचं, ते म्हणतात तुम्ही सांगा. तुम्ही म्हणता एक काम करता, या मग आमच्याकडं, कधी येता? ते म्हणतात तुम्ही सांगा, या उद्या. आणि मग हे दुसऱ्या दिवशी गेले की हे म्हणतात बघा म्हटलं होतं ना इथं जमणार म्हणून, योग चांगला आहे, कारण आपण विचार केला ना, आले पण ते लगेच. आणि मग तुम्हाला असं वाटायला लागतं होईल बरं का. आणि ते सगळं बघून आणि त्यांचं बोलणं वगैरे दिवसभरातलं बघून, त्यांचं जेवण खाण आदरातिथ्य झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं इथंच इथंच होणार आपल्या ताईचं लग्न. खूप अशा इच्छा तुमच्या हे झाल्या, आतून बाजूला बाजूला जाऊन चर्चा पण सुरू व्हायला लागली की चांगलं आहे बरं का, निश्चित इथंच होईल बरं का, कारण योग जुळून आलेला दिसतोय. आणि ते निघायला निघाल्यानंतर ते म्हणतात की काय करायचं मग, हे विचारतात. नाही काय नाही, आम्ही सांगतो ना तुम्हाला, फोन करतो. तुम्ही म्हणता नाही नाही बरोबर आहे ना, त्यांना पण विचारलं पाहिजे ना. आणि मग निघाल्यानंतर फोन करू म्हटल्यानंतर हां नंबर घ्या, दुसरा जिओचा नंबर तो पण घ्या, हिचा पण एक नंबर घ्या, मागून तिसरा माझा पण जिओचा नंबर द्या. का एक उत्सुकता की यार हा नाही लागला तर तो नाही लागला तर तो, पण मला निरोप यावा, हा मेसेज यावा की झालं फिक्स म्हणून आमच्या बाजूने. ते जातात, पहिल्या दिवशी निरोप येत नाही, दुसऱ्या दिवशी निरोप येत नाही, मग घरातून सल्ला दिला जातो तुम्ही करा फोन. ते म्हणतात आज नको मग उद्या करू. तिसऱ्या दिवशी फोन केल्यानंतर ते म्हणतात नाही तुमचं आमचं जमत नाही. रिजेक्ट केलंय तुम्हाला, तुमच्या मुलीच्या सौंदर्याला, तुमच्या संस्कारांना, तुमच्या परिस्थितीला, तुमच्या घराला, सगळ्याला रिजेक्ट केलंय त्यांनी. एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सांगा आता. व्हेरी गुड, ह्याच्यापेक्षा चांगलं स्थळ माझ्या ताईसाठी असेल म्हणून हे स्थळ गेलंय. आणखी काय? हां येस सर, नकोच नकोच ते आपल्याला. हां, आणि तिसरा रिस्पॉन्स, तिसरा रिस्पॉन्स काय? त्यांचं नशीब खराब, बाकी आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही, त्यांचं नशीब खराब.
दूल्हे का सेहरा सुहाना.
आपल्याला.